Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगावच्या रावेरमध्ये मुलगी पाहण्याच्या कार्यक्रमात लग्नच लावून दिले, संपूर्ण भागात चर्चेचा विषय बनवला. सहसा जेव्हा लग्नाचे नाते निश्चित केले जाते तेव्हा प्रतिबद्धता आणि नंतर लग्न काही दिवसानंतर होते, पण यावेळी ही कथा वेगळी होती. वराचे कुटुंब फक्त नात्याची पुष्टी करण्यासाठी गेले होते, परंतु त्याच दिवशी लग्नानंतर त्याने वधूला घरी आणले. संबंध निश्चित केले गेले आणि त्वरित लग्न केले. माहितीनुसार दोन्ही कुटुंबांनी शेख वजीद शेख जावेद रहिवासी रावेर जिल्हा जळगाव आणि वधू कहकंशा बेगम इम्रान खान यांच्यातील संबंध निश्चित करण्यासाठी दोन्ही कुटुंबांना भेट दिली होती. संभाषणादरम्यान हे लक्षात आले की जेव्हा दोन्ही कुटुंबे तयार असतात आणि संबंध निश्चित केले जातात तर मग आपण लग्नात उशीर का करावा? त्यावेळी काय होते, दोन्ही कुटुंबांनी एकत्र निर्णय घेतला की लग्न त्वरित केले जावे. इस्लाम धर्म रीतिरिवाजानुसार केवळ येथे साधेपणा होता आणि वधूला सन्मानाने सासरच्या लोकांना पाठविले गेले. लग्नाला सुलभ करा जेणेकरून साधारण खर्च होईल हे या मागचे उद्देश होते. या लग्नाने पुन्हा एकदा इस्लामच्या शिकवणीची आठवण करून दिली, ज्यात हजरत मोहम्मद यांनी आपल्या संदेशात म्हटले आहे, निकाहला सुलभ करा आणि इतके स्वस्त ठेवा की गरीब साधारण माणसाला देखील लग्न करणे कठीण होणार नाही. आजच्या युगात हुंडा, महागड्या कार्य आणि उधळपट्टी सामान्य बनली आहे, तर शेख वाजिद आणि कहंक्षा यांच्या कुटुंबाने समाजाला एक नवा संदेश दिला आहे. प्रसंगी लग्नात मान्यवर, अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय व्यक्तिमत्व उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, रावेर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.